शहरातील तापमानाचा पारा वाढत असताना अत्यंत वर्दळीच्या सदर बाजारस्थित बंटी कोठारी यांच्या पारसनाथ हँडलूम या व्यावसायिक प्रतिष्ठानाला अचानक सायंकाळी सहा ते सहा पंचेचाळीस वाजताच्या सुमारास आग लागल्याने एकच खळबळ उडाली. घटनास्थळी अग्निशमन बंब दाखल झाल्याने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. सदर बाजारस्थित विजय कोठारी यांचे निवास व प्रतिष्ठान एकाच ठिकाणी आहे. खाली व्यवसाय व वर निवास असणाऱ्या या प्रतिष्ठानाला लागून व्यावसायिक प्रतिष्ठानांसह निवासी घरे सुद्धा आहेत. ही आग विद्युत घर्षणाने लागल्याची माहिती प्राथमिकरित्या पुढे आली आहे. ही आग लागताच घरातील सदस्य सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले आहे. आग विझवण्यासाठी शेजारी व परिसरातील नागरिक मदतीला धावले. याच दरम्यान अचलपूर नगरपालिकेचे अग्निशमन बंबही दाखल झाले. पोलिसांसह नागरिकांनी मिळेल त्या साधनाच्या माध्यमातून आग विझवण्याचा प्रयत्न केला. सदर बाजारात एकच गर्दी झाली होती. आगीचे डोम, काळाकुट्ट धूर आकाशातून दिसून येत होता. आग विझवण्यासाठी चांदूर बाजार नगरपालिकेचा अग्निशमन बंबही बोलावण्यात आला होता. यापूर्वी अशीच आग गोठवाल यांच्या प्रतिष्ठान व घराला लागल्याने सात ते आठ सदस्यांचा मृत्यू झाला होता. तर लाकूड बाजारातही दोन ते तीन वेळा भीषण आग लागली होती. हे विशेष.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.